हॅलो, सो काल मी एक असं मटका दही ट्राय करायचं होतं मला. सो ते मी केलं होतं ट्राय. म्हणजे माझ्याकडे होतं छोटंसं मडकं, त्याच्यामध्ये मी ट्राय केलं होतं दही लावायचं. ते गोडवालं जे दही असतं ते मला लावायचं होतं खूप दिवसांपासून. सो मी ते काल विरजण लावून ठेवलं होतं रात्री. सो आता आपण बघूया की ते झालं आहे का.
सो येस, आता आपण बघूयात की झालं आहे का. मी फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे. सो बघूया आपण की ते कसं झालं आहे आणि त्याचा थिकनेस कसा आहे तो. सो मी हे रॅप करून ठेवलं होतं असं. सो बघूया. वाव, मस्तच झालं आहे. फर्स्ट टाईम ट्राय केलं यार, भारी वाटतंय मला. आणि त्याचा थिकनेस पण खूप छान आला आहे, मस्तच झालं आहे. वाव. सो मी इथे थोडं आता टेस्ट करून बघते की ते कसं झालं आहे. Too good.
खूप सुंदर झालं आहे दही. मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि मला खूप दिवसांपासून करायचं होतं, because मी एकदा कोणत्या तरी एका गडावर गेले होते, सो तेव्हा मी ते खाल्लं होतं. सो ते गडावरचं दही ते वेगळंच लागतं, because ते गावासाईडची लोकं असतात आणि ते ते लोकं बनवतात. सो त्यांच्याकडचं दूध वगैरे घरचं असतं, त्याच्यामुळे ते खूप टेस्टी लागतं. बट हे आपलं कसं पिशवीवालं दही असतं, म्हण मीन सॉरी दूध असतं म्हणजे गोकुळचं वगैरे, सो त्याचं एवढं टेस्टी नाही, बट ओव्हरऑल छान झालेलं आहे आणि मस्त लागतं आहे, टेस्टी लागते. मी त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि साखर वगैरे मिक्स करून टाकली होती जेव्हा विरजण लावलं तेव्हाच, तर त्याच्यामुळे खूप सुंदर झालं आहे, छान लागतं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा नक्कीच आणि मला सांगा कसं लागतं आहे.